श्रीवर्धनकडे बीचकडे रोड जातो. या प्लॉटची बाउंड्री इथून चालू होते ते अगदी पुढपर्यंत आहे. म्हणजे साधारण एक पन्नास साठ फुटाचा फ्रंटेज आहे चांगला. आणि हा बंगलो आहे त्याच्यामध्ये आणि बरीचशी मोकळी जागा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आंब्याची झाडं, चिकूची झाडं वगैरे अशी लावलेली आहे त्याच्यामध्ये. आणि सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आर सी सीमध्ये. अशी मोकळी जागा पण आहे आजूबाजूला. विहिरी विहीर पण आहे त्याच्यामध्ये. विहीर पण आहे, दिसत असेल तुम्हाला याच्यात विहीर पण आहे. सुंदर असा प्लॉट आहे अगदी. पाठीमागे खूप अशी जागा आहे वेकेंट. ही बघा अशी साधारण पाच एक गुंठ्याचा प्लॉट आहे सुंदर असा. बीच इकडे चालत जाऊ शकतो एक पाच सात मिनिटात चालत.